अनंत टी देई रिफ्रेश हमी.
लोकसभा आणि पदवीधर निवडणुकीत पैशांचा पाऊस पाडला गेला. लोकशाही धोक्यात आणू पाहणाऱ्यांना धडा शिकवा असं परखड मत ॲडव्होकेट राजीव बिले यांनी व्यक्त केलं आहे.
मित्रांनो, पैसे ह्यांनी दिले पाहिजे असं नाही. मला जे काय सांगायचं आहे ते लक्षात घ्या. पैसे सुशिक्षित मतदारसंघामध्ये सुद्धा लोक पैसे घेऊन आले आणि वाईट गोष्ट ही आहे की आमच्या लोकांनी पैसे घेतले आणि मतदान केले. ही खूप वाईट गोष्ट आहे. माझ्या घराकडे 3-3 6 हजार रुपये घेऊन माणूस आला, पदवीधर मतदारसंघ, 3-3 6 हजार रुपये.
ते 12 वर्षात
मी त्याला सांगितलं, हे 6,000 रुपये ते घेऊन आला, घेऊन जा, मत देणार नाही हे लक्षात ठेव आणि हे पैसे सुद्धा घेऊन जा. हे मी त्याला सांगितलं. संध्याकाळी 7-8 वाजताचे. आणि त्याला मी हे विचारलं की तू माझ्याकडे पैसे घेऊन येण्याचं डेअरिंगच कसं केलं? तर तो मला म्हणाला, हे जर घेऊन आलो नाही तर मला तुम्ही कोणाला तरी सांगणार की पैसे वाटले पण आमच्याकडे कोण आला नाही, म्हणून मी हे डेअरिंग केलं. मला माहीत होतं तुम्ही घेणार नाही. आता मी ते पैसे नाकारले, ते कितपर्यंत पोचले मला माहीत नाही, परंतु मी नाकारले. मला समाधान हे आहे की मी 3,000 किंवा 6,000 रुपयासाठी विकला गेलो नाही. ही गोष्ट एका मतदार म्हणजे सुशिक्षित मतदार पदवीधर, त्यापूर्वी 1-1 हजार रुपये वाटले. मला गावातनं 1, 2, 3 फोन आले, साहेब ते पैसे वाटतायत कोणतरी लोक, मला माहीत नाहीत कुठल्या पक्षाचे. तर मी म्हटलं असे वाटतायत का, काय करू? म्हटलं काय करणार, मी काय सांगणार? ह्याचे म्हणजे एकतर आता तू नको म्हटलं तर तुझं 2,000 5,000 10,000 तर माझ्यामुळे नुकसान होणार, तुला घे म्हटलं तर मी भ्रष्टाचाराला पाठिंबा दिला असा होणार. त्यामुळे घे आणि त्यांना मत घालू नको असं म्हटलं तर उद्या मार खाशील. घे आणि मत दे असं म्हटलं तर माझ्या मनाला पटत नाही, त्यामुळे मी तुला काहीच सांगू शकत नाही. मी त्याला फोनवर उत्तर दिलं, परंतु त्यावेळी माझ्याकडे 1,000 रुपये घेऊन कोणी आला नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.